ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनेलवरती आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण नवविधा भक्ती याविषयी माहिती श्रवण केलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरं सुख कोणतं आहे याविषयी अभंग श्रवण करणार आहोत आणि अभंगाचं चिंतनही करणार आहोत. चला तर मग व्हिडिओची सुरुवात श्री शिवसंत लक्ष्मण महाराज यांच्या गोड अभंगाने करूया.
सुख या संसारी स्वप्नीही दिसेना, दुःख ह्या यातना नाना परी. त्रिविध हे ताप नानाही आरोप, तेणे विश्वरूप अंतरला. माझे हे हो धन माझे पुत्र जया, म्हणूनिया पाया अंतरले. नाना नरक घोर यातना भोगीती, दुःख हे कल्पांती ढळे नाहो. नरकातील अळी नरक रुचे तिला, तेवी या जीवाला संगे झाले. लक्ष्मण म्हणे शिवभक्त शूर, भवसिंधू पार झाले तेची. लक्ष्मण म्हणे शिवभक्त शूर, भवसिंधू पार झाले तेची. तर मंडळी, या अभंगामध्ये संसार हा शब्द आलेला आहे. आपण घरदार, मुलेबाळे, शेतीवाडी इत्यादी वस्तूंना संसार मानतो. पण खरा संसार या शब्दाचा अर्थ असा आहे की ईश्वराने जी सृष्टी निर्माण केली आहे त्या सृष्टीतल्या काही वस्तूंचा संग्रह जीवात्मा करतो. त्या वस्तूंवर आपल्या ममत्वाचा शिक्का मारतो. या ममत्वालाच संसार असे म्हणतात. संसरती इति संसारः. जो पुढे पुढेच जातो, कधी हाती लागत नाही, त्याला संसार असे नाव आहे. लहानपणी आपला असा समज असतो की डोक्यावर दिसणारे निळे आकाश एखाद्या सर्कशीच्या तंबूसारखे आहे. नंतर धावत धावत जर क्षितिजापर्यंत गेलो तर आपल्या हाती पकडू शकू. निळे आकाश क्षितिजावर टेकलेले दिसते. तिथपर्यंत धावत गेलो तर क्षितिज पुन्हा दूर गेलेले असते, ते कधीच हाती लागत नाही. संसाराची आणि सांसारिक वस्तूची अवस्था अशीच आहे. आपण सुखाच्या मागे सतत धावत असतो. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या पाच विषयात सुखाचा शोध घेत असतो. युगे उलटून गेली, परंतु कोणत्याच मनुष्याला कोठे सुख सापडले नाही. आपण या संसारात सुख शोधण्याचा आटोकाट प्रयत्न करतो, त्यासाठी आयुष्यभर वणवण करतो. आज सुख मिळाले नाही तर उद्या मिळेल, यावर्षी नाही मिळाले तर पुढच्या वर्षी मिळेल, परंतु आपल्याला ते कधीही मिळत नाही. म्हणून लक्ष्मण महाराज म्हणतात, सुख या संसारी स्वप्नीही दिसेना, दुःख या यातना नाना परी. मला या संसारात सुख स्वप्नात पण दिसत नाहीये, फक्त आणि फक्त दुःख यातना वेगवेगळ्या प्रकारच्या दिसत आहेत.
बघा, आपल्या आयुष्यातील दोन तारखा खूप महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे बर्थ डेट आणि दुसरी म्हणजे लास्ट डेट. ज्या दिवशी आपण जन्म घेतो त्यानंतर सुख शोधायला लागतो. बालपणात, तारुण्यात आणि वृद्ध काळात पण सुखच शोधत असतो. शेवटी आपली जायची वेळ येते, आपल्याला सुख काही भेटत नाही. शेवटी पश्चाताप होतो. उभे आयुष्य गमावले तरी या संसारात काही सुख गवसले नाही. आपण नुसते माझे माझे करत असतो. माझं घर, माझा पुत्र, माझे धन, सगळं माझं आहे म्हणतो आणि त्या भगवान शिवाला विसरून जातो. ज्यावेळी आपली जायची वेळ येते तेव्हा आपल्यासोबत यापैकी काहीही येत नाही. येतं ते फक्त ईश्वराचं केलेलं नामस्मरण आणि कर्म. लक्ष्मण महाराजांनी नरकातील अळीचं उदाहरण दिलेलं आहे. नरकातील अळीला त्या नरकाची सवय झालेली असते, म्हणून तिला नरक हेच सुख वाटायला लागतं, दुःख हेच सुख वाटायला लागतं. आपल्याला दुःख कधीपर्यंत होतं माहिती आहे का? जोपर्यंत आपल्याकडे अज्ञान आहे तोपर्यंतच दुःख होतं. ज्या दिवशी आपलं अज्ञान दूर झालं त्या दिवसापासून आपण खरे सुखी झालो. लक्ष्मण महाराज म्हणतात, तोच शिवभक्त शूर आहे जो भवसागर तरून गेला, म्हणजे अज्ञानरूपी अंधकार दूर करून ज्ञानसागरात बुडाला, तोच खरा सुखी झाला. सुख बाहेर शोधून सापडणार नाही, कारण ते बाहेर नाही तर आपल्या आत आहे, आपल्या अंतःकरणामध्ये आहे. आपण एक दृष्टांत बघूया. एक आजीबाई असती, ती तिच्या घरात वाकळ शिवत असती. सुंदर सुंदर वाकळी शिवून ती तिच्या नातलगांना भेट द्यायची. दुकानातून खरेदी केलेल्या ब्लँकेटपेक्षा वाकळीत मायेची ऊब अधिक असते, म्हणून ती सर्वांना वाकळ भेट द्यायची. एक दिवस आजीबाई वाकळ शिवत असताना तिच्या हातातून सुई खाली पडते. थोडा अंधार पडत होता आणि आजीबाईला जास्त बारीक वस्तू काही लवकर दिसत नसायची. आजीबाई घरात सुई शोधू लागली. एका माणसाने पाहिलं आजीबाई काहीतरी शोधत आहे, म्हणून त्याने आजीला विचारलं, काय शोधत आहेस? अरे बाबा, शिवताना सुई खाली पडली, ती शोधत आहे, आजी म्हणाली. त्यावर तो माणूस म्हणाला, आजीबाई मग अंधारात सुई कशी दिसेल, उजेडात पहा. असं सांगून तो निघून गेला. आता म्हाताऱ्या माणसांना डोकं लावायचं काम साधं असतं का? अजिबात नाही. आता ती आजीबाई बाहेर रोडच्या लाईट खाली प्रकाशात तिची हरवलेली सुई शोधू लागली. सुई पडली घरात आणि शोधू लागली रस्त्यावर. जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी आजीबाईची कृती पाहिली. त्यांना वाटलं काहीतरी मौल्यवान वस्तू हरवली आहे, आपण आजीला मदत केली पाहिजे. त्यांनीही शोधायला सुरुवात केली. एकाला पाहून दुसरा, दुसऱ्याला पाहून तिसरा, तिसऱ्याला पाहून चौथा, असं करत करत त्या रस्त्यावर प्रचंड गर्दी जमली. अगदी वाहतूक ठप्प झाली.
त्या मार्गाने एक संत चाललेले होते. त्यांनी एकाला विचारलं, काय शोधत आहेस? तुझे काही हरवले आहे का? त्यावर ते व्यक्ती म्हणाला, नाही, माझे काही हरवले नाही, पण या रस्त्याने जाताना माझ्या आधी जाणारा मनुष्य काहीतरी शोधत होता, म्हणून मीही शोधत बसलो. असं करत त्या संतांनी सगळ्यांना विचारत विचारत ते शेवटी त्या आजीपर्यंत पोहोचले. बाई, तुझे काय हरवले आहे का? आजी म्हणाली, होय महाराज, माझी सुई हरवली आहे, ती मी शोधत आहे. महाराज म्हणाले, कुठे हरवली? आजीबाईने उत्तर दिलं, घरामध्ये. मग रस्त्यावर कशाला शोधत आहे? सुई हरवली घरात आणि शोधत आहेस रस्त्यावर? आजीबाई म्हणाली, महाराज, मी घरातच शोधत होते, पण एका शहाण्याने मला उजेडात शोधायला सांगितले, म्हणून मी रस्त्यावरच्या प्रकाशात सुई शोधत आहे. महाराज म्हणाले, त्यांनी बरोबरच सांगितले, प्रकाशातच शोध घेतला पाहिजे, परंतु वस्तू जिथे हरवली तिथे प्रकाश आणून शोधले पाहिजे. आपली पण गत त्या आजीबाईसारखी आहे. वस्तू जिथे आहे तिथेच तिचा शोध घेतला पाहिजे. दुसरीकडे ती शोधत बसलो तर इथे युगे निघून जातील, पण वस्तू सापडणार नाही. म्हणजेच काय, तर संसाराचा कितीही संसारात सुखाचा कितीही शोध घेतला तरी ते आपल्याला सापडणार नाही, कारण ते तिथे नाहीच आहे. ते आहे ते आपल्या अंतःकरणात, ते आहे ते आपल्या आत्म्याच्या ठिकाणी, ते आहे तर भगवान शिवाच्या नामस्मरणामध्ये. तर मंडळी, आपण या अभंगाच्या साराचं चिंतन केलेलं आहे, पूर्ण अभंगाचं चिंतन आपण केलेलं नाही आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन अभंगासोबत. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.